Maharashtra सरकारच्या वतीने शहरी नक्षलवादाच्या नावाखाली एक जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. आपल्या सगळ्यांना त्याची माहिती आहे. आमचं म्हणणं आहे की जनतेचं स्वातंत्र्य आणि जनतेचं अभिव्यक्ती जे आहे त्या गोष्टीवरती हा घाला घालण्याचा मोठा प्रकार आहे आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचा सुद्धा एक प्रकार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे देशाच्या संविधानावरचा हा हल्ला आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. खरं तर नवीन आता आम्ही बघतोय परंपरा, नवीन नवीन कायदे आणायचे, त्याच्या माध्यमातून लोकांसाठी कायदे बनवले जातात की काही कॅपिटल किंवा काही कॉर्पोरेट लोकांसाठी कायदे बनवले जातात, हे आता आपण सगळेजण बघत चाललो. योजना असतील, नियम असतील, कायदे असतील, यांच्यासाठी बनवण्याचं काम राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या वतीने चालू. खरं तर महाराष्ट्र राज्य हे प्रगत आणि पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये असा कायदा आणणं हाच मुळात मला वाटतं बाबासाहेबांना आता आपण सगळ्यांनी त्यांची जयंती साजरी केली आणि जयंतीच्या निमित्ताने हा कायद्याच्या सगळ्यांनी उठून विरोध केला पाहिजे, कारण हा मुळात संविधानाच्या चौदा कलम, एकवीस कलम आणि जसं त्यांनी सांगितलं एकोणीस आणि ते जे प्रिन्सिपल जे आहेत त्याच्यामध्ये मूलभूत अधिकार याच्यावरती घाला घालण्याचा हा प्रकार आहे. आणि म्हणून माझं सर्वांना सांगणे की ज्यांचा ज्यांचा या लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांच्या ज्यांच्या संविधानावर विश्वास आहे आणि ज्यांना असं वाटतं की आपला आवाज आपल्याला उचलण्याचं पूर्ण स्वातंत्र्य या देशाच्या संविधानात दिलेलं आहे, आपल्या अभिव्यक्तीला जे आहे ते पूर्णपणे प्रदर्शित करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, त्या सगळ्यांनी या आंदोलनात सामील होण्याची फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. खरं तर विधिमंडळात त्याच्यावरती चर्चा झाली, त्याच्यामध्ये मला वाटतं संयुक्त कमिटी बनलेली आहे, त्याच्यावरती जेव्हा चर्चा होईल तेव्हा आम्ही ती भूमिका मांडू, पण हे विधेयकच मुळात रद्द केलं गेलं पाहिजे आणि या विधेयकाच्या माध्यमातून जे पूर्णपणे आवाज दाबण्याचा एक प्रयत्न चाललेला आहे त्या प्रयत्नाला आमचा त्या ठिकाणी विरोध आहे आणि म्हणून या विरोधकाला रद्द करावं ही मागणी खरं तर आम्ही आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर ठेवत आहोत. खरं तर हे आज ठेवण्यामागचं कारण असे की उद्या मंगळवारी बावीस तारखेला तीन वाजता जे जिल्हा उपनगराचं जे कलेक्टर कार्यालय, जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय, त्या ठिकाणी तीन वाजता उद्या आम्ही सगळे मंडळी आम्ही सपोर्ट एकमेकांचे करून आलेलो आहोत आणि सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की या देशाचं संविधान राहिलं पाहिजे, या देशाची लोकशाही राहिली पाहिजे आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य राहिलं पाहिजे. तुम्ही असे कायदे करणार ज्याच्यामध्ये तुम्हीच कमिटी निर्माण करणार, तुम्हीच शिक्षा सुनावणार, तुम्हीच ठरवणार की हे बरोबर आहे की नाही, कोण अर्बन नक्षलवादी आणि कोण अर्बन नक्षलवादी नाही, हे ठरवण्याचा अधिकार तुम्ही स्वतःकडेच घेतलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही बघतोय आता की ज्या ज्या वेळेला आंदोलन चालू होतं, आम्ही सगळे आंदोलनामधली मंडळी आहे आणि आम्ही आंदोलन करतो त्यावेळी आम्ही बघतोय की ज्या तऱ्हेने केंद्राचा आणि राज्याचा मोठ्या प्रमाणामध्ये दबाव आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला असा दबाव दिला जातो की कशा तऱ्हेने आंदोलन चिरडलं जाईल, आवाज कसा दाबला जाईल, त्या ठिकाणी मारहाण कशी केली जाईल किंवा धरपकड कशी केली जाईल किंवा पीसी किंवा जेसी कशी दिली जाईल, या आता नव्याने प्रयत्न व्हायला लागले. पण मी एक सांगू इच्छिते, लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती जनमानसाच्या असलेला एक जे काय म्हणतात ना आवाज किंवा आक्रोश किंवा त्यांनी दिलेली लढाई. आणि म्हणून ही लढाई आता आपल्या सगळ्यांना एकत्रपणे द्यावी लागेल. याच्यामध्ये पक्षीय राजकारण बाजूला सोडून द्या, संघटना याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत, कामगार संघटना याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. पण माझं यावेळी आव्हान राहील की लोकांनी सुद्धा यामध्ये सामील व्हायला पाहिजे, कारण कोण बरोबर आहे कोण चुकीचं हे ठरवण्याचा आता आता दुर्दैवाने अधिकार सरकार स्वतःकडेच घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. जेव्हा की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संविधानाला आणि संविधानाच्या बरोबरच लोकशाहीला घातक आहेत. आणि त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की मोठ्या संख्येने आपण उद्याच्या मोर्चामध्ये जे आहे ते तीन वाजता उपनगराच्या जे जिल्हा अधिकारी यांचं कार्यालय त्याच्यासोबत आपल्या सगळ्यांनी यावं आणि मोठ्या संख्येने आपला आवाज मजबूत करावा की जेणेकरून देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारला हा कायदा मागे घ्यावा लागेल आणि जनाला सुरक्षा देण्याची गरज नाही. जनसुरक्षा या देशामध्ये आहे, या राज्यामध्ये आहे आणि ती देशाच्या संविधानाने अगोदरच केलेली आहे. फक्त संविधानाची चांगली अंमलबजावणी करा म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. या कायद्याची गरज महाराष्ट्राला नाही असं आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद आदरणीय वर्षाताई, मंचावर सर्वच मान्यवर शैलेश कांबळेजी, राहुल गायकवाड, प्रकाश शेट्टीजी, सन्मान्य मित्र बोराडेजी, किशोर वर्डक, श्याम गोयल साहेब, ही सर्व मंडळींच्या संयुक्त पत्रकार परिषद घेण्याची गरज यासाठी झाली आहे की जन सुरक्षा कायदा जो आहे हा निओ फॅसिस्ट आहे असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही. आणि ह्याची गरज ही आजच का लागली? आपल्याला सर्वांना आठवत असेल की ज्यावेळी प्रचंड मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी आंदोलन करण्याचं काम केलं होतं आणि ते आंदोलन आम्ही मोडून काढू शकत नाही, मग या आंदोलनाचं मुळामध्ये जाऊन तो आंदोलनच कसं संपवायचं हा दूरदृष्टिकोन ठेवून हा कायद्याची अंमलबजावणी केंद्र हा प्रत्येक राज्यामध्ये आणू पाहतोय. आपल्याला हेही आठवत असेल की ज्यावेळी या शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, आताच्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या खासदार आहेत त्यांनी तर थेट आरोप केला होता की हे सर्व फार्मर्स किंवा हे सर्व शेतकरी हे नॅशनलिस्ट आहेत आणि खलिस्तान बरोबर यांचे संबंध आहेत आणि अर्बन नॅशनलिस्टची सुरुवात ही तिकडे झाली. आणि आता हे फक्त त्या एका मर्यादेत पुरता राहणार नाही, या पुढच्या काळामध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल किंवा कुठचाही सार्वजनिक क्षेत्रातला व्यक्ती यांनी जर सरकारच्या विरुद्ध आवाज करण्याचं काम केलं तर या कायद्याच्या अंतर्गत त्यांना तीन वर्षाची शिक्षा, तीन लाख रुपये दंड आणि कायमस्वरूपी त्याच्या आर्थिक नाडी जोडण्यासाठी त्याच्या त्या ट्रस्टला बंदी देखील ते आणू शकतात.
आणि ही व्याख्या ही एका व्यक्ती किंवा एनजीओ पुरता नाहीये, कुठच्याही गोष्टीला करू शकतात. मग उद्या ते कामगार क्षेत्रातले लोक आहेत, त्यांनी केलं, आपल्याला सर्वांना माहित आहे की कामगार क्षेत्रामध्ये मालकाच्या विरोधात प्रत्येक जण गेट सभा असेल किंवा असेल एकमेकांना बोलत असतो की बाबा मालकाला हे नाही देत, ते नाही देत. उद्या समजा त्या मालकाने जर पोलीस स्टेशनला तक्रार केली तर या कायद्याच्या अंतर्गत त्या असलेल्या व्यक्तींवरती गदा येऊ शकते, त्याच्यावरती काय एफ I R येऊ शकतो. आणि एवढंच नाही, त्याच्यावरती तर येऊच देऊ शकतो, पण त्या सभेसाठी जे हजर राहिलेल्या लोकांवरती पण देखील गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. असे ह्याच्यामध्ये जाचक तरतूद करून देण्याचं काम केलं. उदाहरण द्यायचं असेल तर आज आम्ही प्रेस घेतली, उद्या समजा ही प्रेस अनधिकृत आहे असं म्हटलं तर कदाचित तुमच्या सर्वांवरती पण एफ I R होऊ शकतो का, कारण तुम्ही का गेला त्या प्रेस ही अनधिकृत आहे. म्हणजे उद्या आवाजच बंद करायचं, आणि हे फक्त आमच्या पुरता मर्यादित नाही, जसं ताई बोलल्याप्रमाणे, रेड्डीजी बोलल्याप्रमाणे की उद्या पत्रकारांनी पण जर उद्या सरकारला जर जाब विचारलं तर उद्या तुमच्या विरुद्ध पण देखील तो गुन्हा हे नोंदवले जाऊ शकतात. आणि म्हणून याचा प्रचंड प्रमाणावरती विरोध सर्व स्तरावरती होतोय. नुकतीच राष्ट्रीय मिल मजदूर संघामध्ये आम्ही सर्व संघटनेच्या लोकांनी एकत्रित रीतीने येऊन एक बैठक घेण्याचं काम केलं होतं आणि त्यावेळी असा सुतोवाच झाला होता. त्याची पहिली सुरुवात बावीस एप्रिलला जिल्हा जिल्हा स्तरावरती मोर्चा काढून करण्याचा नियोजित काम आपण केलं पाहिजे, म्हणून त्याची पहिली सुरुवात ही उद्यापासून ही प्राथमिक होणार आहे. म्हणजे उद्या झालं म्हणजे आमचं काम जमतं असं नाही. हा जनसुरक्षा कायदा जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत सर्व या लोकांनी एकत्रित रीतीने येऊ आणि त्याला पाठबळ आम्ही सर्वांनी मिळून त्यांना देण्याचं काम केल्यामुळे पूर्ण ताकदीने या जनसुरक्षा कायदा हा सरकारने मागे घेतलं पाहिजे ही मागणी आमची राहणार आहे. आणि त्याची मागची भूमिका यासाठी आहे की ऑलरेडी हा कायदा इंट्रोड्यूस केलेला आहे. ताई, आपल्याला विधिमंडळामध्ये आपण पार्लमेंटमध्ये आज कायदा इंट्रोड्यूस केलं आणि ज्यावेळी आम्ही त्याला विरोध केला त्याला जॉईंट जशी तुमच्याकडे पार्लमेंटरी कमिटी असेल तशी संयुक्त चिकित्सा समितीकडे दिली. संयुक्त चिकित्सा समितीमध्ये देत असताना पण जाणून बुजून त्यांचे पक्षाची आमदारांची संख्या जास्त कसं असेल तर विरोधीची पण द्यायला पाहिजे. आणि ज्यावेळी विधान परिषदमध्ये हे बिल आलं त्यावेळी आम्ही विरोध केल्यानंतर विरोधी पक्ष नेत्यांना पदस्थित नाही, स्पेशल इन्व्हाइटी म्हणून बोलवलेलं आहे, जेणेकरून हा फक्त एक जॉईंट समितीचा एक चित्र दाखवायचं, एक दोन बैठका घ्यायची आणि लगेच हा कायदा आणण्याचा प्रयत्न होतोय. आणि म्हणून विधानसभेमध्ये, विधान परिषदमध्ये महाविकास आघाडी असेल तर निश्चितपणे पूर्ण ताकदीने या जनसुरक्षा कायद्याला विरोध करणारच आहे. विधान परिषदमध्ये पण आम्ही करू, पण रस्त्यावरती पण उतरून लोकशाही मार्गाने हा देखील या सर्व नेते मंडळींनी आज हा जो नियोजित कार्यक्रम केलेला आहे, उबाठा गटाच्या वतीने, पक्षाच्या वतीने आम्ही यांना पूर्ण पाठिंबा देऊन पुढे हे जे काही रणनीती याच्याबद्दलची ठरवली जाईल त्यामध्ये मी असेल, स्वतः अरविंद सावंत साहेब असतील किंवा पक्षाचे अन्य मान्यवर असतील, ते या सर्व ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. धन्यवाद.
झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा.
युवा स्तंभ न्यूज नेटवर्क तर्फे जनहितार्थ जारी.